विश्वाला वस्त्र निर्माण करणारे श्री भगवान जिव्हेश्वर महाराजांची जयंती विंचूर या ठिकाणी भगवान पेठेत उत्साहात साजरी करण्यात आली. भगवान शिवेश्वर महाराज समस्त स्वकुळ साळी समाजाचे आद्य पुरुष आदिमाया आहेत. शिवशंकराच्या जिव्हेतून जिव्हेश्वरांचा जन्म झाला. विश्वातील मानवाला अंग झाकण्यासाठी भगवान शंकर आणि पार्वतीच्या आज्ञेनं श्री जिव्हेश्वरांनी हातमागाद्वारे वस्त्र निर्माण केलं. त्यांनी संपूर्ण सृष्टीला वस्त्र पुरवण्यासाठी वस्त्रोद्योग सुरू करून साळी जातीला हा उद्योग निर्माण करणारे श्री जिव्हेश्वर महाराज आहेत. त्यांच्या जयंतीनिमित्त विंचूरला विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. रात्री नऊ वाजता कलशपूजन, पहाटे सहा वाजता भजनी मंडळांच्या उपस्थितीत काकड आरती, त्यानंतर दहा वाजता विंचूर शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये सर्व पुरुष महिलांनी सहभाग घेतला होता. महिलांनी फुगडी खेळत लहान मुलींनी कलश डोक्यावर घेऊन मिरवणुकीची शोभा वाढवली. शोभायात्रा संपन्न झाल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी स्वकुळ साळी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.